नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, अनंत चतुर्दशी गणपती विसर्जन या दिवशी घरात करा हा नैवेद्य, गणपती प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मित्रांनो, अनंत चतुर्दशीचा दिवस हा गणपती बाप्पांच्या विराजमान असलेल्या गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दिवस असतो. या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन होत असते, म्हणून हा दिवस खूप मोठा मानला जातो. जसा आपण अनेक चतुर्थी करत असतो, साजरी करत असतो, उपवास करत असतो, त्या दिवशी नैवेद्य करत असतो, तसाच गणपती बसण्याचा दिवस आणि गणपती विसर्जनाचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण मंत्र जप करावा, या दिवशी आपण सेवा करावी आणि या दिवशी आपण गणपती बाप्पासाठी खास नैवेद्य करावा, कारण गणपती बाप्पा त्यांच्या घरी परत जात असतात. मित्रांनो, जर तुमच्या घरात गणपती बाप्पा विराजमान असतील किंवा विराजमान नसतील तरीही तुम्ही हा नैवेद्य करावा, कारण आपण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची तांब्याची, चांदीची, पितळाची छोटीशी मूर्ती असतेच, तर त्याच गणपती बाप्पाच्या मूर्तीला आपण हा नैवेद्य दाखवावा. आता हा नैवेद्य कोणता आहे? तर मित्रांनो, हा नैवेद्य आहे मोदकांचा. हो, तुम्ही कोणतेही मोदक करू शकतात, पुरणाचे करू शकतात, माव्याचे करू शकतात, खोबऱ्याचे करू शकतात, उकळीचे करू शकतात, कोणतेही जे मोदक तुम्ही करत असाल, जे मोदक तुम्हाला येत असतील तसे मोदक करा, पण मोदक अवश्य करा. आणि मोदकांची संख्या ही 21 असायला पाहिजे याची काळजी घ्या. तुम्ही 21पेक्षा जास्तही करू शकतात, पण कमीत कमी 21 मोदक तुम्ही करावे. मित्रांनो, मोदकांचा नैवेद्य केल्यानंतर तो 12 वाजेच्या आतच सकाळी तुम्ही दाखवू शकतात. 12 वाजेच्या आत तुम्हाला हा मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांपुढे दाखवायचा आहे, कारण दुपारनंतर गणपती बाप्पांचे विसर्जन सुरू होत असते. आणि गणपती बाप्पा तुमच्या घरात विराजमान नसतील तरी तुम्ही देवघरात मोदकांचा नैवेद्य करून ठेवा, नक्की करा, कारण अनंत चतुर्दशीचा दिवस हा खूप मोठा असतो. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.